उन्हाळ्यात चाखायला मिळणारी कैरी आता तुम्हाला या हिवाळ्यात चाखायला मिळणार आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं, पण मी कैरी या चित्रपटाबद्दल बोलते. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीस आला. पण या चित्रपटाची कथा नेमकी आहे तरी काय आणि यात कोणकोणते कलाकार झळकणार हे तुला माहिती आहे का? आंबट गोड नात्याची गोष्ट कैरी या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. ट्रेलरच्या सुरुवातीला शशांक आणि सायलीची लवेबल केमिस्ट्री पाहायला मिळते. कोकणाच्या हिरव्यागार परिसरात त्यांचा रोमॅन्टिक प्रवास खुलताना दिसणार आहे. इतकंच नाही तर कोकणातील लग्नाचा थाटमाटही या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. नवरा हरवलाय म्हणून कैरीची सुरू असलेली घालमेल यात पाहायला मिळते. तर शंतनू रोडे दिग्दर्शित या चित्रपटात सायली संजीव आणि शशांक केतकरसह सुबोध भावे, सिद्धार्थ जाधव, अरुण नलावडे आणि सुलभा आर्य यांच्या भूमिका यात पाहायला मिळणार आहे. 12 डिसेंबरला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा.